लोकांना बी थोडं समजून घेतलं पाहिजे मथूरवरती प्रेम आहे त्याच्यामुळं बाहेर पडणं सुद्धा बाकीच्या विधी करायला अक्षरशः आधी म्हणजे फिरायचो आता नाही फिरू शकत अशी परिस्थिती झाली म्हणजे कुठे गेल्यानंतर त्यांनी प्रेम दिलेलं आहे ते वेडे होतात याच्यामध्ये लहान थोरपासनं यंग पिढीपासनं सारखे हे सगळे व्यक्तिमत्वानी प्रेम दिलेलं आहे त्याच्यामुळे त्यांच्याशी कुठल्याही गोष्टीचा मी काही म्हणजे असा चुकीचा उल्लेख करू शकत नाही ते काही करू द्या माझ्यासोबत ढकलू द्या काय करू द्या कपडा ओढू द्या काय करायचं त्यांना करू द्या त्यांचा प्रेम आहे तो प्रेम पंढरी पेडगावच्या मैदानामध्ये आहे पेडगावच्या पेडगावच्या मैदानामध्ये आहे आणि राहुल पाटलांना गाडीतून बाहेर पडायचं अवघड आलेले म्हणजे बैलगाडी क्षेत्रावरती मतूरवरती आणि यांच्यावरती असणार नाही परंतु मला पंधरा मिनिटं लागली आणि काय दोन शब्द आजच्या पेडगावच्या मैदानाबद्दल बोलताल किंवा या साठी काय बोलताल आज सर्वप्रथम जो पेडगावकरांनी जे आपले बैलगाडा क्षेत्रातली पंढरी ही पंढरी नगरी काय असते हा त्याची जी शोभा मैदानाची हा देवांनी घडवलेला मैदान आहे आणि सुनीलदा मोरे असतील त्यांची संपूर्ण टीम असतील ग्रामस्थ असतील त्यांचे मेहनतीनुसार हा मैदान चालू आहे आणि त्यांनी केलेली मेहनत आज या अखंड महाराष्ट्रांनी देव जो हो। अखंड महाराष्ट्र भर देशभर जे चाहते प्रत्येक गाडा मालकाचे आलेले आहेत आणि त्या चाहत्यांनी म्हणजे शर्यती क्षेत्रात आनंद काय असते ते आनंद मला दाखवून दिलेला भरून गेला लाखो नाही जेव्हा मी गटाला गेलो खाली चाललो होतो तेव्हा मला असं वाटलं मी फायनल जिथलो म्हणजे गट पण नव्हता काहीच नव्हतं झाला म्हणजे अक्षरशः चाललो होतो मथुरला घेऊन पण ती क्रेस पब्लिकने दिलेलं प्रेम जे चाहत्यात मग त्याच्यामुळे म्हणजे असा आनंदाचे आश्रम कधी कधी असा मनामध्ये येतं मग खूप फिल्मचे वेगळी येते कारण ते महादेवाच्या नंदिनी मला एक गेल दिलं गळगीत म्हणून माझा मत मग मा त्याच्यामुळे मला एवढा प्रेम भेटत आहे नाही माझी जी अवकाश झिरो पर्सेंट पण नाही त्याच्यामुळे एवढा मला प्रेम भेटतो यामुळे अवस्था नाही मी कुठे काहीच नाही मी स्वतःला काहीच समजत नाही माझा देव आहे माझ्या आधी सगळं काय मित्रांनो बघा राहुलबाई जरी तुम्हाला कोणतंही बंधन लावत नसतील परंतु तुम्ही सुद्धा व्हिडिओ हा बघता बघत असाल तर एवढा त्रास देऊ नका कारण अतिशय वाईट परिस्थिती आता सध्याला इथे डकला डकली चेंगरा चेंगरी आताही सुद्धा माणूस तुमच्या बरोबर सेल्फी काढतोय तुमच्या बरोबर बोलतोय हे त्यांचं मोठी पण आहे नक्कीच मथुरला आजच्या हिंदू नाही झाला पाहिजे चाहते तुम्हाला कोणाला काही इजा नाही झाली पाहिजे कारण की प्रत्येकाला कोणता आधार असतो शरीरामध्ये सांगता येत नाही एखादा चाहता याच्यामध्ये कोंडून बिंडून काय श्वास कोला वगैरे काय झाला तर मी स्वतःला माफ करू शकत नाही आयुष्यभर म्हणून तुम्ही स्वतःला पहिले सांभाळा आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये जेवढे बैलगाडा प्रेमी असतात प्रेक्षक असतात बघायला येतात प्रत्येकाने पहिले आपल्या जीवाचा विचार करा कारण की तुमचा घरी कोणतरी वाट बघत असतो कधी कधी काय होतो दादा मी बघितलेलं आहे कोणाच्या तरी गाडीच्या खाली जातो कुठे कुठे एक मी देसाईच्या पडलेगावच्या मैदानावर बनला होता डोक्यावर बांधला होता आमच्याच म्हणजे कोणासोबत घडवू नये आपल्या क्षेत्राला कुठेतरी कालिंबाला टाकू नये यासाठी सगळ्यांनी काळजी घ्या स्वतःची पण या बैलगाडा क्षेत्राची कारण की हा क्षेत्र आपल्या शेतकऱ्याचा आहे बैलगाडा एक आता शेतकऱ्यांना एकच खेळ दिलेला आहे हे खेळ प्रत्येकाच्या रक्तामध्ये आणि नक्कीच लोकांच्या घोषणांमुळे त्यांना बोलायला सुद्धा पुढे उत्साह झालेला आहे एकदा सगळ्यांचा व्हिडिओ घेऊया इथे उभा राहा एकदा सगळ्यांचा व्हिडिओ घेऊया आणि मग पुढे इकडे 재미شموغ experiences ma filtRA